नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. देश स्वतंत्र झाल्यानंतर अनेक अशा गोष्टी होत्या ज्या या देशामध्ये निर्माण करणं शक्य होतं, परंतु या गोष्टी आपण विदेशाकडून आयात करत राहिलो. याच्यामध्ये अनेक गोष्टी हृदया इतक्या महत्त्वाच्या होत्या. अर्थकारण हे कोणत्याही राष्ट्राचं हृदय असतं आणि हे हृदयच विदेशी शक्तींकडे गहाण पडलं होतं. कधीही दगाफटका होण्याची शक्यता होती. देशाच्या विरोधात एक खूप मोठं षडयंत्र सुरू होतं. Aditya Dhar यांचा Dhurandhar सिनेमा जर आपण पाहिला असेल तर याची थोडीशी झलक या सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळाली असेल. Narendra Modi यांना सत्तेवर येण्यापूर्वीपासून ही परिस्थिती माहिती होती. त्यांना हे चित्र पूर्णपणे अवगत होतं. मोदी सत्तेवर आले आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी बदलल्या. या देशाच्या चलनी नोटांसाठी जो कागद असतो त्याची निर्मिती, शाईची निर्मिती, सुरक्षा धाग्याची निर्मिती त्यांनी या देशामध्ये सुरू केली. एकूणच काँग्रेसच्या राजवटीत अर्थकारणाचा जो हलाला सुरू होता तो मोदींनी सत्तेवर आल्यानंतर बंद करून टाकला. एक खूप मोठं षडयंत्र उद्ध्वस्त केलं. चलन हा कोणत्याही देशाच्या अर्थकारणाचा आत्मा असतो आणि याचं नियंत्रण जर परकीय शक्तींकडे असेल तर युद्धाच्या काळामध्ये तुमच्या शस्त्रांचं नियंत्रण परकीय शक्तींकडे असल्यासारखं आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर बरीच वर्ष सत्तेची जी सूत्र होती ती काँग्रेसच्या हाती होती. जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या देशामध्ये IIM बनवली, IIT बनवल्या. अशा प्रकारचे ढोल आजही काँग्रेसचे समर्थक वाजवत असतात. परंतु त्याच नेहरूंच्या काळामध्ये या देशाचं जे चलन आहे त्याच्यासाठी जो कागद लागतो त्याची निर्मिती भारतात का झाली नाही? शाई आणि सुरक्षा धागा जो लागतो त्याची निर्मिती भारतात का झाली नाही? हे प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. कदाचित याचं कारण तेच असावं ज्या कारणासाठी शस्त्रांची निर्मिती या देशामध्ये करण्यात आली नाही. कारण शस्त्रांची निर्मिती जर भारतामध्ये झाली असती तर शस्त्र आयात केल्यानंतर जी दलाली मिळते ती कशी मिळाली असती, भ्रष्टाचाराला वाव कुठे राहिला असता. आणि त्यामुळेच कदाचित चलनी नोटांसाठी जो कागद लागतो त्याची देश स्वतंत्र झाल्यानंतर बरीच वर्ष, खरं तर बरीच दशकं या देशामध्ये आयात होत होती. 2014मध्ये Narendra Modi जेव्हा या देशाच्या सत्तेवर आले त्या काळामध्ये बनावट नोटांचा जो धंदा होता तो अत्यंत तेजीत होता. सरकारी अधिकारी, राजकीय नेते अर्थात भारतातले आणि पाकिस्तानातले तस्कर आणि पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI या चौकडीचं असं एक जबरदस्त जाळं निर्माण झालं होतं ज्या जाळ्यामध्ये भारताची अर्थव्यवस्था अक्षरशः तडफडत होती. मोठ्या प्रमाणामध्ये बनावट चलन भारतामध्ये येत आहे ही माहिती गुप्तचर यंत्रणांकडे होती. ही माहिती गुप्तचर यंत्रणांनी सरकारला वारंवार पुरवली होती, परंतु सरकारला हा विषय फार गंभीर वाटत नव्हता. Aditya Dhar यांच्या Dhurandhar सिनेमामध्ये हे दाखवण्यात आलेलं आहे की जे लोक पाकिस्तानमध्ये भारताचं बनावट चलन छापत होते, हाच जो पैसा आहे म्हणजे याच्यातून जो पैसा निर्माण होत होता तोच पैसा कसा घातपातासाठी आणि दहशतवादी कारवायांसाठी भारतामध्ये वापरण्यात येत होता. UPA सरकारच्या कार्यकाळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान होते. ते अत्यंत प्रकांड पंडित होते, अर्थकारणाचे तज्ज्ञ होते. त्यांच्या काळामध्ये भारताचं चलन ही पाकिस्तानची ताकद बनली होती आणि भारताची अर्थव्यवस्था अक्षरशः डळमळायला लागली होती.
जगातील फ्रॅजिल फाईव्ह अर्थव्यवस्थामध्ये भारताचं नाव घेतलं जायचं आणि हीच परिस्थिती जर कायम राहिली असती तर भारताचा व्हेनेझुएला झाला असता, भारत आज दिवाळखोर झाला असता. पोतभर पैसे न्यायचे आणि पिशवीभर बटाटे आणायचे ही परिस्थिती भारतामध्ये सुद्धा दिसली असती. सत्तेवर येण्यापूर्वीपासून मोदींना हे चित्र माहिती होतं. त्यांना माहिती होतं की आपल्या चलनी नोटांसाठी जो कागद लागतो, जी शाई लागते, जो सुरक्षा धागा लागतो त्याची आपल्याला आयात करावी लागते आणि त्याच्यातूनच बनावट नोटांचं हे दुष्टचक्र निर्माण झालेलं आहे. मोदींनी हे दुष्टचक्र तोडण्याचा प्रयत्न केला. सत्तेवर आल्या आल्या त्यांनी रोडमॅप बनवला आणि रिझर्व्ह बँकेला टार्गेट दिलं, मुदत दिली की या तारखेपर्यंत या देशामध्ये ज्या नोटा छापल्या जातील त्या भारतीय कागदावर छापल्या जातील, भारतीय शाई वापरून छापल्या जातील आणि त्याच्यामध्ये भारताचा सुरक्षा धागा वापरला जाईल. भारताच्या चलनाची जी साखळी आहे त्याच्यामध्ये जे कच्चे दुवे आहेत त्याची पाकिस्तानला पुरेपूर माहिती होती. किंबहुना भारतातले जे जयचंद आहेत, जे गद्दार आहेत, त्यांनीच ही माहिती पाकिस्तानला पुरवली असण्याची शक्यता आहे. मग एक चौकडी निर्माण झाली ज्याच्यामध्ये भारताचे राजकीय नेते होते, राजकीय अधिकारी होते, पाकिस्तानमधले दहशतवादी होते, पाकिस्तानमधले ISIचे म्होरके होते. या सगळ्या चौकडीने एकत्र येऊन भारतीय अर्थकारणावर घणाचे घाव घालायला सुरुवात केली. आपल्याला अनेक वेळा ऐकता आलं असेल की पाकिस्तानमधले जे दहशतवादी आहेत, लष्कर शहा आहेत, पाकिस्तानमध्ये जे राजकीय नेते आहेत ते वारंवार एक दावा करत असतात आणि तो दावा म्हणजे काँग्रेस सत्तेवर आली तर भारत आणि पाकिस्तानचे संबंध पुन्हा सुधारतील. खरं तर भारत आणि पाकिस्तानचे संबंध कधीच चांगले नव्हते. हे संबंध कायमच साप आणि मुंगसाच्या संबंधासारखे होते. भविष्यात सुद्धा हे संबंध असेच राहणार आहेत. परंतु यांना सुधारलेले संबंध कोणाचे हवे होते? हे संबंध होते पाकिस्तानातील दहशतवादी, पाकिस्तानातील ISIचे म्होरके आणि भारतातल्या गद्दारांचे. कारण हे फक्त संबंध नव्हते, हे आर्थिक हितसंबंध होते जे दोघांना मजबूती देत होते. चलनी नोटांचा जो कागद आहे तो सर्वसामान्य कागदापेक्षा वेगळा असतो. आपल्याला अनेकदा अनुभव असेल, शर्टमध्ये एखादी 500ची नोट राहते आणि हे शर्ट वॉशिंग मशीनमध्ये धुतलं जातं, परंतु त्याच्यानंतर सुद्धा या नोटेचा लगदा होत नाही. तिथे जर सर्वसामान्य कागद असता तर निश्चितपणे त्याचा लगदा झाला असता. या कागदाचं तंत्र वेगळं असतं, परंतु हे तंत्र आपल्याकडे होतं. भारतामध्ये चलनी नोटांचा कागद छापला जात होता. मध्य प्रदेशमध्ये होशंगाबाद येथे सेक्युरिटी पेपर मिल आहे, इथे चलनी नोटांचा कागद निर्माण करण्याचं काम सुरू असतं. प्रश्न इथे फक्त एवढाच होता की आपली जी गरज आहे तेवढा कागद इथे निर्माण होत नव्हता. आपली गरज होती 22,000 मेट्रिक टनची आणि इथे निर्माण होत होता 6,000 मेट्रिक टन कागद. इथे प्रश्न फक्त या पेपर मिलची क्षमता वाढवण्याचा होता, परंतु आपण ते केलं नाही. आपण 25% कागदाची निर्मिती भारतात करत राहिलो आणि बाकीचा जो 75% कागद आहे तो विदेशातून आयात करत राहिलो. हे जे परावलंबित्व होतं ते काँग्रेसने कायम जपलं, कारण कदाचित याच्यामध्ये काँग्रेसचे हितसंबंध गुंतले होते. परंतु Narendra Modi यांच्याकडे सत्तेची सूत्र आल्यानंतर या कागदाची निर्मिती 100% भारतात व्हावी अशा प्रकारचे प्रयत्न सुरू झाले. एवढंच नाही तर या चलनी नोटा छापण्यासाठी जी शाई लागते त्याची निर्मिती आणि सुरक्षा धाग्याची निर्मिती सुद्धा भारतात व्हावी या दिशेने त्यांनी सुरुवातीपासून प्रयत्न केलेले दिसतात. मोदींनी एकदा निश्चय केल्यानंतर पुढे कारवाई किती वेगाने आणि किती झटपट होते बघा. मोदी मे 2014मध्ये सत्तेवर आले आणि 30 मे 2015 रोजी होशंगाबादमध्ये जी सेक्युरिटी पेपर मिल होती त्याची क्षमता 6,000 मेट्रिक टनवरून 12,000 मेट्रिक टन करण्यात आली. आणि त्याच वर्षी म्हैसूरमध्ये Reserve Bank note paper mill India ही जी रिझर्व्ह बँकेची उपकंपनी होती त्या कंपनीमध्ये 12,000 मेट्रिक टन कागदाची निर्मिती सुरू झाली. म्हणजे होशंगाबादमध्ये 12,000 टन आणि म्हैसूरमध्ये 12,000 टन, एकूण 24,000 मेट्रिक टन कागदाची निर्मिती भारतामध्ये व्हायला लागली. आणि भारताची गरज होती 22,000 टन, म्हणजे जेवढी आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा 2,000 मेट्रिक टनाची निर्मिती आपण जास्त करायला लागलो. मोदींनी सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर फक्त एका वर्षामध्ये हे घडलेलं आहे. त्याच्या आधी आपण ब्रिटिश, जर्मन, फ्रेंच आणि स्वीडिश कंपन्यांकडून हा कागद विकत घेत असू. दिलारू ही ब्रिटिश कंपनी, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याचा उल्लेख झाला, आपल्याला माहिती आहे. दोन जर्मन कंपन्या होत्या, जिसेक आणि डेव्हिएंड. दुसरी जर्मन कंपनी लुई सेंथल. या दोन जर्मन कंपन्या होत्या. स्वीडनची कंपनी होती क्रेन करन्सी, फ्रान्सची कंपनी होती आर्जो विगिस. या सगळ्या कंपन्यांकडून आपण चलनी नोटांसाठी जो कागद लागतो त्याची आयात करत होतो. आपण पूर्णपणे परावलंबी होतो आणि हे जे परावलंबित्व होतं ते अत्यंत धोकादायक होतं. स्वित्झर्लंडची कंपनी होती NICPA, या कंपनीकडून आपण चलनी नोटांसाठी जी शाई लागते त्याची आयात करत होतो. दिलारू ही जी ब्रिटिश कंपनी होती जी आपल्याला कागद पुरवायची त्याच कंपनीकडून आपण सुरक्षा धागा सुद्धा विकत घेत होतो. आपण ही परिस्थिती बदलली. म्हैसूरमध्ये जिथे चलनी नोटांच्या कागदाची निर्मिती होत होती तिथेच आपण वर्णिका नावाचं एक युनिट सुरू केलं आणि या युनिटमध्ये आपण चलनी नोटांसाठी जी शाई लागते त्याची निर्मिती सुरू केली. आणि याच्या आधी भारताचं जे टॅलेंट होतं त्या टॅलेंटचा आपण वापर केला, IITNचं टॅलेंट आपण वापरलं आणि भारतामध्ये आपण शाईची निर्मिती केली, ज्या शाईचा वापर चलनी नोटांसाठी होत होता. वर्णिकाची जी शाई निर्मितीची क्षमता आहे ती 1500 मेट्रिक टन इतकी आहे. म्हणजे आपल्याला जेवढी लागते तेवढी पुरेशी शाई वर्णिकाच्या या युनिटमधून या देशाला मिळू शकते. म्हणजे कागद असो, शाई असो किंवा सुरक्षा धागा, ज्या गोष्टींसाठी आपण विदेशावर अवलंबून होतो त्या गोष्टींची निर्मिती आपण भारतामध्ये करायला लागलो. आता या अशा गोष्टी आहेत ज्याच्यासाठी थोडंसं वेगळ्या प्रकारचं आणि थोडंसं प्रगत तंत्र लागतं, ही गोष्ट निश्चित आहे. परंतु हा असा देश आहे ज्या देशातले हजारो डॉक्टर, हजारो इंजिनियर, हजारो संशोधक, हजारो सॉफ्टवेअर तज्ज्ञ विदेशामध्ये गेले, अमेरिकेमध्ये गेले, UKमध्ये गेले, जर्मनीमध्ये गेले, सगळीकडे गेले, जगभरात गेले, तरीसुद्धा या देशाला टॅलेंटची कोणतीही कमतरता जाणवली नाही. आपल्या देशातलं जे टॅलेंट आहे ते आहेच. आपण सॉफ्टवेअरचे खूप मोठे निर्यातदार आहोत. याचा अर्थ काय की हे टॅलेंट वापरून या देशामध्ये आपण कागदाची, शाईची, सुरक्षा धाग्याची निर्मिती 2014च्या पूर्वी सुद्धा करू शकत होतो, परंतु आपण ती केली नाही, आपण ते टाळलं. आणि कदाचित याच्यामध्ये आधीच्या ज्या सत्ता होत्या त्यांचे हितसंबंध गुंतलेले होते. जेव्हा आपण निर्धार केला, जेव्हा मोदी सरकारने ठाम निर्धार केला की या काळामध्ये आपण या सगळ्या गोष्टींची निर्मिती करू, आपण त्याचे प्रयत्न सुरू केले आणि आज या सगळ्या बाबतीमध्ये मग कागद असो, शाई असो किंवा सुरक्षा धागा, या सगळ्या गोष्टींची निर्मिती भारतामध्ये होते. म्हणजे चलनाच्या बाबतीत आपण 100% स्वयंपूर्ण झालेलो आहोत, आपण आत्मनिर्भर झालेलो आहोत. आपलं विदेशांवर जे अवलंबित्व आहे ते पूर्णपणे संपलेलं आहे. देशाच्या आर्थिक सुरक्षेचा जो विषय होता तो काँग्रेस नेत्यांनी अत्यंत हलक्यात घेतला. काँग्रेसचे नेते अत्यंत बेफिकीर होते, या विषयाची त्यांना अजिबात चिंताच नव्हती. इंदिरा गांधी यांनी 1967मध्ये होशंगाबादमध्ये सेक्युरिटी पेपर मिलची स्थापना केली. तिथून आपण कागदाची निर्मिती करतोय. 6000 मेट्रिक टन तिथे निर्मिती होत होती. म्हणजे आपल्याला जी गरज होती तेवढी निर्मिती आपण देशामध्ये निश्चितपणे करू शकत होतो. परंतु या निर्मितीबाबत आपण स्वयंपूर्ण कधी झालो? आपण स्वयंपूर्ण झालो 2015मध्ये. म्हणजे होशंगाबादमध्ये सेक्युरिटी मिलची स्थापना झाल्यानंतर 50 वर्षांनी कागद निर्मितीच्या बाबत आपण 100% स्वयंपूर्ण झालो. ही जी चालढकल होती ती गुन्हेगारी स्वरूपाची होती, कारण याचा फायदा परदेशी शक्ती घेण्याची शक्यता होती हे काँग्रेस सरकारला सुद्धा माहिती होतं. परंतु काँग्रेस सरकारने या गोष्टीकडे काळा डोळा केला, या गोष्टीला फारसं महत्त्व दिलं नाही. मी जेव्हा म्हणतो काँग्रेसच्या काळामध्ये अर्थकारणाचा हा हलाला सुरू होता आणि मोदींनी तो बंद पाडला. आता हा हलाला म्हणजे काय लक्षात घ्या. तुमचं चलन विदेशामध्ये तयार व्हायचं, तुमच्या चलनाचा कागद, तुमच्या चलनासाठी शाई, तुमच्या चलनासाठी जो सुरक्षा धागा लागतो, सगळं काही तिथला टिळा लागायचा, इथे यायचा, मग तुम्ही त्याला पावन करून घ्यायचा. बरं, जे देश याची निर्मिती करायचे ते देश कोणते होते? ते देश होते ब्रिटन, ते देश होते फ्रान्स आणि जर्मनी, स्वीडन, स्वित्झर्लंड, अमेरिका या देशांकडून या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायच्या. आणि हे सगळे असे देश आहेत जे विकसित देश आहेत, हे सगळे असे देश आहेत जे कधी काळी या जगावर राज्य करायचे आणि वसाहतवादाच्या मानसिकतेतून हे देश अजूनपर्यंत बाहेर पडलेले नाही आहेत. भारत अनेक वर्ष त्यांच्या दृष्टीने एक गुलाम राष्ट्र म्हणूनच राहिला आणि भारताचा विकास, भारताने केलेली प्रगती नेहमी या देशांना खुपत आली. या प्रगतीमध्ये खोडा घालण्याचं काम या देशांनी वारंवार केलेलं आहे आणि या देशांकडे आपण आपलं आर्थिक स्वातंत्र्य गहाण ठेवलं होतं. म्हणजे वरकरणी हे सगळे देश भारताशी मैत्रीचं ढोंग करत असतात, भारताशी मैत्रीपूर्ण चर्चा करत असतात, परंतु यांचे जे अंतरंग आहेत ते 100% भारत विरोधी आहेत. या सगळ्या विकसित देशांची सोंगढोंग भारताने अनेक दशकं पाहिलेली आहेत आणि मोदींना सुद्धा ही साखर पेरणी अत्यंत चांगल्या रीतीने माहिती आहे. मोदींनी सत्तेवर आल्यानंतर आपल्या टाळ्याच्या चाव्या आपल्याकडेच राहतील याची काळजी घेतली आणि त्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केली. मोदींनी या देशांच्या दुष्टचक्रामध्ये जे भारताचं अर्थकारण अडकलं होतं ते दुष्टचक्र पूर्ण ताकदीने मोडून काढलं. त्याच्यासाठी मोदींनी व्यवस्थित नियोजन केलं होतं, अत्यंत काटेकोर नियोजन केलं होतं आणि हे जे नियोजन होतं ते त्यांनी पूर्णपणे अंमलात आणलं, 100% अंमलात आणलं आणि देशाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलं. धुरंधरची मी वारंवार चर्चा करतोय, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी चर्चा केली होती. हा सिनेमा रिलीज झाल्यानंतर रहमान बलोच अर्थात रहमान डकैत या भूमिकेची प्रचंड चर्चा आहे. ही भूमिका साकारली अक्षय खन्नाने. सर्वत्र चर्चा आहे त्याच्या अभिनयाची, सर्वत्र चर्चा आहे त्याने केलेल्या बलोच डान्सची.
खरं तर या सिनेमाचा नायक रणबीर सिंग आहे. त्याने एका अंडरकव्हर एजंटची भूमिका साकारलेली आहे. हमजा मजारी असं या पात्राचं नाव आहे. परंतु नायकापेक्षा चर्चा खलनायकाची जास्त आहे. या सिनेमाचा पडद्यावर असलेला नायक कोणी असो, परंतु प्रत्यक्षात हे जे कथानक आहे पडद्याच्या बाहेरचं वास्तवातलं, त्या कथानकाचे खरेखुरे नायक जर कोणी असतील तर ते Narendra Modi हेच आहेत. भारताला 2022 साली खरोखर आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळालं त्याचा उलगडा या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेला आहे. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि News Danka बरोबर बीज Danka सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.